पंतप्रधान नरेंद्र Modi हिंदूविरोधी असल्याची टीका अखिल भारतीय हिंदू महासभेकडून करण्यात आली आहे. नोटाबंदीच्या निर्णयामुळे मोदींच्या सत्ताकाळाच्या शेवटाला प्रारंभ झालाय, अशी घणाघाती टीका अखिल भारतीय हिंदू महासभेच्या वरिष्ठांकडून करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हिंदूंच्या लग्नसराईला सुरुवात होण्याआधीच नोटाबंदीचा निर्णय घेतला. याशिवाय भाजपचे नेते आता इस्लामिक बँकिंगला प्रोत्साहन देत आहेत, असंही Hindu Mahasabhene म्हटले आहे. सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयामागील उद्देश अद्याप समजलेला नाही. सरकारच्या या निर्णयामुळे 200 ते 300 रुपये कमावणाऱ्या आणि सरकारी योजनांवर अवलंबून असलेल्या लोकांना फटका बसतोय. यामुळे श्रीमंतांना कोणताही त्रास झालेला नाही, असे हिंदू महासभेच्या सचिव पूजा शकून पांडे यांनी म्हटलंय. हिंदूंच्या लग्नसराईचे मुहूर्त सुरू होण्याआधी सरकारने नोटाबंदीचा निर्णय घेतला, त्यामुळे अनेक लग्नघरांना फटका बसलाय. लोकांना त्यांच्या मित्रांकडून, नातेवाईकांकडून पैसे उधार घ्यावे लागत आहेत. काहींना लग्न समारंभ रद्द करावे लागले आहेत, असंही हिंदू महासभेने म्हटलेलं आहे. आणि लग्नसराईच्या काळात हिंदूंना इतका त्रास सहन करावा लागत असताना तथाकथित हिंदुत्ववादी पक्ष इस्लामिक बँकिंगसाठी प्रयत्न करतोय, अशी टीका पूजा पांडे यांनी केली आहे.